मुलीला वाटी लावण्याचा कार्यक्रम ज्यावेळेला चालू झालाय, पहाड सुद्धा हादरला. मैना माता सुद्धा समजावून सांगतायत, बोलावं कसं, वागावं कसं, चालावं कसं. पार्वती मातेला वाटी लावत असताना पहा, वाटी लावण्याचा आपण जर विचार केला ना, वाटी लावण्यामध्ये ज्यांच्या पोटी मुलीनं जन्म घेतला त्यांना किंमत कळते काय असते. काळजाचा तुकडा असतो. काळजाचा तुकडा का? भगवान परमात्मानं ज्या वेळेला मुलगी ही रूप प्रगट करण्यासाठी स्वतःच्या वडिलाचा थोडा काळजाचा भाग घेतला आणि तोच काळजाचा भाग घेऊन ते मुलीचं रूप घडवलंय. म्हणून तर म्हणतात तिच्या बापाच्या काळजाचा तुकडा येतो. बापाचं हृदय खूप प्रेम करतो नितांत निस्वार्थ मनानं. बाप स्वतःची पत्नी गेल्याच्या नंतर नाही रडणार. एकुलता एक एखादा मुलगा गेला तर नाही रडणार. बाप स्वतःची आई गेली तरी नाही रडणार. पण एकुलती एक मुलगी जी स्वतःच्या आईपेक्षा सुद्धा ज्याच्यावरती प्रेम करायचे, जीव लावायचे. सांगू तुम्हाला, सगळ्यात पहिला मुलीचा हिरो कोण असेल तर तो तिचा बाप असतो. पहा, खूप मोठा आधार आहे. निस्वार्थ मनानं प्रेम एकमेकांच्या वरती करतात. बापाला सुद्धा किंमत कळते ज्या वेळेला मुलगी दुसऱ्याच्या घरी जाईल. जोपर्यंत आहे ना सगळं सहन करते, किती त्रास होऊ द्या, किती संकट येऊ द्या, पण वडिलाला समजावून सांगण्याची ताकद मुलीमध्ये आहे. बाप एखाद्या वेळेला स्वतःच्या मुलाचं नाही ऐकणार, स्वतःच्या पत्नीचं नाही ऐकणार, पण मुलीचा शब्द डावलत नाही. पहा, मुलीचा शब्द डावलत नाही कधीच. ज्यांच्या जीवनातून बाप निघून गेला त्यांना किंमत कळते काय तर. मुलगी सासरला निघण्याच्या वेळेला सगळ्यात जास्त मुलगी कोणाच्या गळ्यात पडून रडत असेल तर ती स्वतःच्या बापाच्या गळ्यात पडून रडते. पहा, बाबा आजपर्यंत काळजी घेण्यासाठी मी होते बर का. बीपी आहे तुम्हाला, शुगर आहे तुम्हाला, गोळ्या वेळेवर घेत जा. गोळ्या जर नाही घेतल्या, भोजन वेळेवर जेवण नाही केलं तर चक्कर येते तुम्हाला. चक्कर येऊन पडले आणि संध्याकाळच्या वेळेला घरी आले तर विचारायला कोण नाही तुम्हाला. आजपर्यंत होईल तशी काळजी घ्यायची मी तुमची, आता काळजी घेण्यासाठी नाही. मी सांगू, कितीही गरीब परिस्थिती असू द्या, पण मुलगी त्या परिवारावरती, त्या परिस्थितीवरती पांघरून टाकण्याचं काम करते, पांघरून टाकण्याचं काम करते. पाहुणे येऊ द्या घरी, मुलाला सांगावं जा शेजाऱ्याकडून जाऊन दूध घेऊन ये. तो ग्लास घेतो, ग्लासमध्ये पैसे टाकतो आणि पाहुण्याच्या समोरून वाजत वाजत घेऊन जातो. काकू दूध आहे का? दूध नाहीये, दूध संपलंय. तो मुलगा सांगत नाही पाहुणे आलेत म्हणून, परत येतो. पण हेच काम जर मुलीला सांगितलं ना, मुलगी एका हाताच्या मुठीमध्ये पैसे दाबते.
एका हातामध्ये ग्लास घेते, ओढणीच्या आडोंगी ग्लास घेते, पाहुण्याच्या समोरून जाते दूध आणायला, पण पाहुण्याला भनक सुद्धा लागू देत नाही. काकू पाहुणे आले तू दूध द्या, दूध संपलंय. नाही काकू दूध द्या, पाहुणे आलेत, माझ्या वडिलाची इज्जत जाईल, थोडसच दूध आहे, थोडस द्या, दोन तीनच पाहुणे आहेत, संध्याकाळी बाबांनी गाईचं दूध काढलं ना, मी तुमचं दूध परत आणून देईल, हे पैसे ठेवा, संध्याकाळी दूध द्यायला परत येते. घर किती परिस्थिती गरीब असू द्या, किती मोठ्या घरी मुलीला दिलं ना तुम्ही, किती मोठ्या घरात द्या, त्या घरातून गरीब परिस्थितीमध्ये रोज खायची पंचायत असू द्या माहेरी, पण माहेरी आल्याच्या नंतर ज्या वेळेला सासरी निघण्याची वेळ येईल ना, ढसा ढसा मुलगी रडते. चार वेळेला दरवाजात जाते, चार वेळेला बाहेर येते, चार वेळेला आतमध्ये जाते, कारण तिला वाटतं माझं काही विसरलं तर नाही ना, माझं काही विसरलं का नाही ना. पण भोळं भाबडं मन तिचं, तिच्या लक्षात राहत नाही. घराला मातीच्या भिंती आहेत, पण याच भिंतीमध्ये तिचा जीव अटकलेला आहे. लहानपणापासून त्याच मातीवरती ती गुडघ्यानं रांगत आली आहे, त्याच मातीला त्याच भिंतीला धरून ती लहानाची मोठी झाली. तिचा जीव अटकतो. ज्या वेळेला तिला वाटे लावण्याची वेळ येते ना, आईला किंमत कळते. आई शेतात गेल्यापासून सकाळपासून संध्याकाळपर्यंत, संध्याकाळ सकाळच्या जेवणापासून तर संध्याकाळी चहापर्यंत, संध्याकाळी झोपेपर्यंत मुलगी सगळी कामं करते घरातली. आईला तांब्या सुद्धा उचलू देत नाही, वडिलाला सुद्धा कोणता त्रास ती मुलगी देत नाही. पण ज्या वेळेला तीच मुलगी दुसऱ्याच्या स्वाधीन आपण करतो ना, त्यावेळेला किंमत कळते. अहो किती मुलीला संस्कार द्या, घर जर चांगलं भेटलं नाही ना, ते आई वडिलाच्या अंतकरणाला काळजाला पेळा बसतो, त्यांच्या धाक असतो. लग्न जमल्याच्या नंतर त्या मुलीचं लग्न होऊन दोन महिने तीन महिने संसार होईपर्यंत त्या आई वडिलाला झोप लागत नाही. एकुलती एक मुलगी आहे, आमच्या काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या स्वाधीन केली आम्ही. लोक चांगलं सांभाळतील का, लोक व्यवस्थित तिला लक्ष देतील का, लोक तिच्याकडे पाहतील का? अहो घर माहिती नाही कसं आहे, पण तरी सुद्धा त्या परिवारावरती विश्वास ठेवून मुलगी स्वतःच्या मनाचं धाडस करते, घट्ट मन करून दुसऱ्याच्या घरी नांदण्यासाठी जाते. पहा, सगळ्यात मोठा त्याग आहे या मुलीचा, सगळ्यात मोठा त्याग बाईचा आहे. जन्माला आल्यापासून मरेपर्यंत स्त्रीभ्रूण हत्या व्हायची, हुंडा जास्त द्यावा लागायचा, बापाला तो त्रास सहन होत नव्हता, पण कित्येक मुली गर्भामध्ये मारल्यात, कित्येक मुली मारल्यात.
घराला घर पण सण आला ना, सणाच्या वेळेला जर मुलगी जर नसेल तुमच्या घरात तर सण सण वाटत नाही. लग्न असेल, लग्नामध्ये इकडून तिकडून फिरण्यासाठी मुलगी नसेल तर ते लग्न लग्न वाटत नाही. किती मोठा कार्यक्रम असू द्या, त्याच्या पुढचं एक सांगते पहा. एकुलती एक मुलगी असू द्या, मुलं तुम्हाला तीन आहेत, पण मुलगी जर तुमच्या जीवनात नसेल ना, शेवटच्या वेळेला प्रेतावरती डोकं ठेवून रडण्यासाठी सुद्धा, ती अंतयात्रा करण्यासाठी सुद्धा मुलगीच पाहिजे पहा. त्या अंतयात्रेला सुद्धा किंमत नाही, मुलगी नसल्याशिवाय ते सुद्धा वाटत नाही. मुलगी असेल, स्वतः आई वडिलाची काळजी घेते. जाताना आई आजीजवळ जाणार, आजी बाबांना बीपी आहे, बाबांना शुगर आहे, त्यांना जेवण वेळेवर देत जा. माझी आई काही बी बोलते ग, जर जास्तच काही बोलली ना, तिने जर भाकरी नाही दिली खायला तर तू बाबांकडे लक्ष देत जा. मी होते तोपर्यंत काळजी घ्यायचे, पण आता तिला पाहण्यासाठी कोण नाही, त्यांना लक्ष द्यायला कोण नाही. भावाकडे गेली ना, दादा तू लहान नाही राहिला आता, मी होते तोपर्यंत तुझ्या सगळ्या चुकांवरती मी पांघरून टाकत आले, पण बाबांना आता त्रास होईल असं वागू नको. घरातली सगळी कामं कर, वय झाले आपल्या बाबाचं, माझं लग्न करून दिले तर एवढा मोठा हुंडा त्यांच्या डोक्यावरती, आयुष्यभर जरी काम करत राहिले तरी लोकांचं कर्ज फेटता फेटणार नाही. आता तूच त्यांच्याकडे लक्ष देत जा, तू स्वतः सांभाळ. म्हातारपणी सुद्धा त्यांना दुःख होऊ देऊ नको, त्यांना संकट त्यांच्यावरती येऊ देऊ नको, त्यांची काळजी घेण्यासाठी फक्त तूच आहे. स्वतःच्या आईला समजावून सांगते, आई जास्त कमी एखादं काम चुकलं किंवा झालं नाही ना तर तू बाबांना परत बोलत जाऊ नकोस ग. मी होते तोपर्यंत बाबा मला सगळ्या गोष्टी सांगायचे, पण त्यांना सांगण्यासाठी, त्यांना समजून घेण्यासाठी आता कोणी नाही राहिलं. बापाच्या जीवनात सगळ्यात मोठं दुःख आणि सगळ्यात मोठं संकट कोणतं असेल, दुःख कोणतं असेल तर मुलीला दुसऱ्याच्या घरी पाठवून देणं. घर चांगलं निघतं की वाईट निघतं काहीच माहिती नाही, कसल्याच गोष्टीची जाणीव नसते, कसल्याच गोष्टीची माहिती नसते. पण तरी सुद्धा बाप स्वतः जड अंतःकरणानं कधी कोणाच्या समोर हात जोडत नाही दादा, कधीच नाही जोडत. पण तीच मुलगी सासरी जाताना का, सासरी जाताना तोच बाप ड्रायव्हरकडे येत नाही, स्वतःच्या मुलीजवळ जात नाही, मुलीला स्वतःच तोंड दाखवत नाही. पण आज जावाई बापूकडे जातो. स्वाभिमानानं जीवन जगलेला बाप कधी कोणाच्या समोर मान नाही झुकली, कधी कोणाच्या समोर हात जोडले नाही, पण तोच बाप आज हात जोडतो आणि सांगतो, जावाई बापू काळजाचा तुकडाही बरं माझ्या, लहानपणापासून तळ हाताच्या फोडासारखं सांभाळत आलोय तिला, कधी कोणत्याच गोष्टीची कमी नाही पडू दिली. एखाद्या वेळेला जेवण एखाद्या वेळेचं कमी भेटलं तरी चालेल, पण माझ्या मुलीला त्रास देऊ नका. काही चुकलं तर पदरात घालून घ्या, सासऱ्याला सांगावं काही चुकलं ना तिच्याकडनं, तुमची मुलगी म्हणून तिला समजावून घ्या, किती संस्कार देऊ द्या. पण तरी सुद्धा शेवटच्या वेळेला हात जोडून सांगतात. मुलीच्या बापालाच लहानपण घ्यावं लागतं, मुलीच्या बापालाच कमीपणा घ्यावा लागतो आणि मुलीच्या बापाला हात जोडावं लागते, सांगावं लागतं. देवाने सुद्धा कशी प्रथा काढली कळत नाही. लहानपणापासून तिचा सांभाळ करायचा आहे, लहानाची मोठी करायची आहे. आणि ज्या वेळेला काम करण्याचं वय होईल, ज्या वेळेला तिचा हातभार लावण्याचं वय होईल ना, त्याच वयात दुसऱ्याच्या स्वाधीन करून द्यायची. या गोष्टीसारखा सगळ्यात मोठा त्याग दुसरा कोणी कोणताच जगात नाही. पार्वती मातेला सुद्धा पाठवत असताना मैना माता फार रडतात. हिमालय सुद्धा हादरलाय, भीष्मक राजा सुद्धा रुक्मिणी मातेला वाटे लावताना रडलाय. जगाच्या मालकाला सुद्धा दुःख होतंय. कन्या सासुराशी जाय मागे परतून पाहे. राहते सासरमध्ये पण जीव अडकलेला असतो माहेरात. किती गरीब असू द्या पण तरी जीव अडकलेला असतो. मुलगी पहा तुम्ही, चार दिवस श्रीमंताच्या घरी दिलीये, पण माहेरी जर आली ना, माहेर आल्याच्या नंतर तिला आपुलकी राहते, अपेक्षा राहते. तिला अपेक्षा राहते कोणती? माहेरी आल्याच्या नंतर आता मी बसून खाणार आहे, तिकडे मी सासूरवास सहन करून आले, तिकडे त्रास सहन करून आले, आता मी आनंदात राहणार आहे. कसे भरभर भरभर चार पाच दहा दिवस निघून जाते, तिला लक्षात सुद्धा राहत नाही. कन्यादान करणं, मुलीला वाटे लावणं हा खूप वाईट वाईट वेळ आहे. पहा, ज्या वेळेला पार्वती मातेला वाटे लावण्याची वेळ येते, आल्याच्या नंतर भगवान भोलेनाथ सुद्धा विचार करतायत. हिमालयाच्या कुशीमध्ये पार्वती राहिली, तिला सुद्धा आता आनंदामध्ये सांभाळावं लागेल, आनंदात सांभाळावं लागेल. म्हणून पार्वती मातेला घेऊन भगवान भोलेनाथ कैलासावरती येत आहेत. कैलासावरती आल्याच्या नंतर भोलेनाथांनी विचार केलाय, ऐश्वर्यामध्ये राहत होती, आनंदात राहत होती, घरी श्रीमंती होती, कधी कोणत्याच गोष्टीची कमी पार्वतीला पडत नव्हती. मग माझ्याकडून सुद्धा पार्वतीचं मन दुखवल्या जाऊ नये यासाठी भगवान भोलेनाथ पार्वती मातेला आनंदी ठेवण्यासाठी, सुखी समाधानी ठेवण्यासाठी, पार्वती मातेला खुश ठेवण्यासाठी कधी फुलं आणून द्यायची, कधी फळं खाण्यासाठी द्यायचे, कधी फुलांचा हार तयार करून आणायचे आणि पार्वती मातेच्या केसांना माळवायचे.
बाईने किती काम करू द्या, पहा कितीही काम करू द्या, दिवसभर कितीही राबू द्या, मालकानं फक्त एकदा जरी कौतुक वर्णन केलं ना तरी सुद्धा त्या बाईला सगळा दिवसभर आलेला शीनभाग विसरून जाते, सगळा शीन हलका होतो. फक्त एका कौतुकाची अपेक्षा असते. काही काही लोक राबराब राबून घेतात, एवढे राबून घेतात, घरी कोणी आलं की दोन मिनिट बसायला वेळ भेटत नाही, पण तरी सुद्धा संध्याकाळच्या वेळेला म्हणणार काय केलं दिवसभर, काय काम केलं. अहो सासऱ्यांना आवाज दिला तर त्यांच्या पडे धडपड पडत जाते, सासूबाईंना आवाज दिला की त्यांचे कामं आवरते, दीर भायांना आवाज दिला की त्यांची कामं करते, लहान लेकराला शाळेत पाठवायचे, त्यांना डब्बा करून द्यायचा, सगळी कामं ती करते घरातली. पण संध्या संध्याकाळच्या वेळेला तोच मुलगा किंवा तीच मुलगी आईला म्हणते, आई हे काम माझं तू केलं नाही ग, दिवसभर असंही काय काम होतं तुला. मला सांगायचंय, जीवनात माणसाला मोठं व्हायचं असेल ना, नाही एखाद्या देवाच्या समोर हात जोडणं झालं तर जोडू नका, पण आपल्याला उंच शिखर गाठवायचं असेल, उंच शिखरावरती जायचं असेल, देवापेक्षाही श्रेष्ठ जे आपले मायबाप आहेत त्यांच्या पायावरती एकदा माथा टेकवा. माणूस आयुष्यात कधीच पाठीमागे राहू शकत नाही, कारण भरभरून आपले आई वडील जेवढे आपल्याला निस्वार्थ मनानं आशीर्वाद देतील, जगात किती पैशावाला माणूस असू दे आपल्याला आशीर्वाद नाही देऊ शकत तो. कोणाच्या मनाला चांगलं वाटेल आपण एखादं काम चालू केल्यावर, कोणाला वाईट वाटेल, पण निस्वार्थ मनानं आशीर्वाद देणारं नातं फक्त आई वडीलच आहेत. आहे तोपर्यंत किंमत कळत नाही, पण तीच आई या जगातून निघून गेल्याच्या नंतर कशालाच किंमत उरत नाही, ती फक्त आई असते. आपण म्हणतो डोळे झाकेपर्यंत प्रेम करते ती आपली आई असते, पण डोळ्यात न दाखवता जो प्रेम करतो ना तो आपला बाप असतो. पहा, निस्वार्थ मनानं प्रेम करणारा नातं. पार्वती मातेला घेऊन भोलेनाथ जेव्हा येत आहेत, भोलेनाथ आल्याच्या नंतर पार्वती मातेला आनंद ठेवण्याचं काम करतायत, खुश ठेवण्याचं काम करतायत. इथं बसलेल्या पुरुष मंडळीला सुद्धा एक सांगणं आहे माझं, किती काम करून घ्यायचं असेल पत्नीकडून काम करून घ्या, पण कधीतरी एखाद्या वेळेला कौतुक करत जा. नाकात नथ घातली असेल ना कधीतरी म्हणा, पप्पीची माय आज फार सुंदर दिसते, नाही दिसू दे सुंदर, पण कधीतरी कौतुक केलं पाहिजे. पण कधी कौतुक करावं त्याला स्थळ काळ वेळ या सगळ्या गोष्टी आहेत. शिवाजी भाऊ, कौतुक कधी करावं याला सुद्धा काहीतरी वेळ आहे. मी सांगितलं कथेत कौतुक करा, घरी गेलं आणि बायकोचं कौतुक चालू केलं, काय भारी दोडक्याची भाजी केली, काय भारी भाजी झाली आज, वा अशी भाजी कधीच खाल्ली नव्हती, काय भाजी केली, काय तुझ्या हाताला चव आहे. ती घरात गेली आणि लाटणंच घेऊन आली बाहेर. म्हणजे पंचवीस वर्षापासून झालं तुमच्यासोबत राहते, स्वयंपाक करते, अजून कौतुक नाही केलं कधी. आज मला कंटाळा आला, कथेला गेले होते, शेजारच्या मावशीकडून भाजी आणली तर आज कौतुकावर कौतुक, कौतुकावर कौतुक, वर्षाच वर्षाव चालू केलाय तुम्ही तिच्या वर्णनाचा.
याचा सुद्धा विचार केला पाहिजे की हे कौतुक केलेलं समोरच्याला पचेल का? बरोबर. देवाला मागावं पण काय मागावं हे समजलं पाहिजे. भोलेनाथाला मागायचं बिंदास मागा, पण संत महात्म्यांनी मागितलं अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी या सकळा हरीची या दासा. भोलेनाथ प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. मागायचं.